का रे इथं बसले रस्त्यात काय आहे?
अहो
हा इकडं काय दरवाजा पै बसेल राहते, कोणाला पाहते इकडे?
अहो, कशाला पाहू?
काय मग कशाला बसेल राहते इथं?
अहो घरातलं आवरलं बसले,
मग घरातलं काम करायचं, मळ्यात जायचं का काही? हा काय हवेशीर मध्ये काय फॅन नाही का तुला?
झालं सगळं काम, थोडा वेळ बसले हवेशीर. येऊन जाऊन शंका घेता हो तुम्ही.
काय लोकांचे तोंड पाहते की इकडं?
मला कोणाच्या तोंड पाहायची गरज नाही.
मग ते शिरप्या बाब्या इकून जायला लागले की या गल्लीनं कधी येत नव्हते ते.
बसले घडीभर मी हवेशीर.
हा
तुमच्या डोक्यातच कचरा भरलाय, तुम्ही काय करू?
काय करू म्हणजे?
हा येऊन जाऊन शंका, येऊन जाऊन शंका.
मग हे माणसं या गल्लीला कधीच येत नव्हते, यायला लागले.
अहो तुमच्या डोक्यात किडे पडले का काय? हे घरचं आवरलं, शेतातलं आवरलं, सगळं दमून खमून आले म्हणून थोड्या वेळ बसले, ते बी बसू द्यायचं नाही का?
नाही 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 नाही. मग घरात नाही, घरात बसायला काय झालं तुला?
नुसते कटकट घालता तुम्ही दिवस रात्र, कटकट घालून राहिले मला.
फाशी झाली का? हा काय घरात घरात बसायला काय फाशी झाली का?
मग उगाच मी एवढं प्रामाणिकपणे संसार करावा, घरातलं आवरावं, सारखं कटकट कटकट कटकट.
हा काय कटकट? मग दारात जाऊन बसती काय लोकांचे तोंड पाहती का?
आता बसू का नको निवांत थोडस?
बाई मी आहे इकडे बाहेर.
हा माझं तुम्ही वॉचमॅन म्हणून बाहेर बसा, राखा घर, घर बी राखा आणि मला बी राखा. नुसतं मला बसूनच ठेवा घरात, नुसतं बसूनच ठेवा घरात.
हा मग घरात बस गुपचूप, बाहेर नाही यायचं अजिबात.
काय कटकट झाली ह्यांची काय माहिती.
ते गल्लीतून लोक येत्या जात्या, ते बाब्यांचे किती हे आरामखोर.
या गावात आहे ना मीच बाई आहे, मीच बाई आहे, मीच एकटी बाई पडले.
हा तुला माहिती आहे ते शिरप्यांचे काय सोपे आहे का?
अहो एवढ्या गावात एवढ्या घरात बाया आहे, त्यांना बघते नाही, मलाच काय बघू राहिले?
काय ते कधी या गल्लीने येत नव्हते, आता यायला लागले एवढ्या तुझ्याचे लग्न केल्यापासून. हा
मग एवढी देखणी होते ना, करायचंच नव्हतं लग्न माझ्या बरोबर.
तू बसती काय आला बाहेर? पण
मग घरात
घरात बैस ना, आपल्या आपल्या फॅन लाव. मी बा हाय इकडं काम करायचे दिले सोडून घरातले आणि बसली इकडे बाहेर.
कटकट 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 दिवस रात्र कटकट कटकट राहते. इथं बसू नको, तिथं बसू नको, इथं जाऊ नको, आमकीकडे जाऊ नको. बाई केव्हाची वाट बघत होते तुमची, केव्हाची वाट बघत होते.
हं? तुमचं भांडणं चालले ना, त्या टावाला मी काना घरात येऊन लपलो.
बाई आपण साडी कोणाची घातली?
आणली चोरून झाली.
लईच गुणवान दिसून राहिले. बरं बसा, मी काय म्हणते, बरं मी लग्न कोणासाठी केलं?
हं? हं?
लग्न कोणासाठी केलं? हा मग तुमचं आत्ताशी येणं.
अरे मग आता तो संस खातो ना, मी तुला कांतर देणार आहे का?
अहो पण केव्हाची बाहेर बसली मी तुमची वाट बघत.
अगं तुझ्या लक्षात आलं का, माझी त्या म्हाताऱ्याला मी अक्का ठरवून दिलं माहिती आहे का, का या गावातून नाही मग आता माझ्यावर तोंड तोंड राहील, मग तू दुसऱ्या गावाला गेली असती तर मी आलो असतो का तिथं?
मग तुमच्यासाठीच लग्न करून ह्या गावात आले ना, खरंच सांगा.
मग
मग त्या म्हाताऱ्याचं तोंड बघूशी वाटत नाही मला.
असंच करून येणार रोजचं.
पण काही एक काही बी सांगा, लय भारी दिसू राहिले आज.
बघा काय करायचं, त्याला म्हणायचं माझी मावशी गेले काही इथं झोपू नका, जा बाहेर झोपा तिकडं, मा मावशीला सण होत नाही.
हा.
जवळ झोपताय आणि आपलं मग जवळ जाईल, तो झोपून जाईल बाहेर.
चालेल. बरं बरं चालेल, मी तशीच करेन.
हा आणि मग मी हात झोपून जाईल.
पण आता काय सांगू आल्यावर?
मावशी आली म्हणा माझ्या.
मावशी आले असं सांगू का? बरं पाहून येऊ का बाहेर?
हं?
कुठेही म्हातारं?
हा? नाही काय पाहिजे, काय पाहिजे गरज आहे,
हां. नको पाहू का?
ते बाहेर राखण करतोय ना, मध्ये तर नाही नेणार ना.
बरं बरं, तुम्ही खाल्लं पिल्लं का नाही?
मग खाल्लं मी तुला पार्सल आणलं तुला मी, चिकन चिकन पार्सल चिकन.
हां. जेवण करून आले ना? अगो बाई ग, खरंच तुम्ही माझी लई काळजी घेता हो.
मग काळजी घ्यायलाच पाहिजे ना. मग तुला या गावात मी कसं काय आणलं?
तुमच्या संग लग्न झालं असतं बरं झालं असतं, त्या म्हाताऱ्या संग लग्न झालं असतं.
आपण तुला मग ती माझ्या अवदसा नाही माहिती कशी काय.
तुमच्या अवदशामुळेच झालं हो.
मिरची बरी वीस तू हाती गाव, आपण त्या अवदसाला हाती नाही करू.
हा ना.
लय बेकार लय बेकार लय भारी.
पण आपण पळून गेलो असतो बरं झालं असतं ना हो.
हं?
पळून गेलो असतो बरं झालं असतं.
आणि तिकडे कुठं खाते कुठं पिते पळून जाऊन पाहू अजून हाय पुढं टाईम आहे आपल्याला.
पण हे म्हातारं लय कटकट लावतं ना हो.
हं?
मी तुमची रोज दाराशी वाट बघते, ते म्हातारं माझ्याशी लय कटकट लावतं, लय डोकं लावतं.
अरे काय चाललंय?
हा या ना हो.
कोण आलं?
अहो माझ्या आईची धाकटी बहीण, लांबची बहीण आहे ती आली.
हा, कधी आली?
आत्ता मगाशी तुम्ही गेले होते ना बाहेर, तेव्हाच आली.
हा.
तिला म्हटलं बस, ती म्हणे लय पाय भरले माझे, म्हटलं पड जराशी, म्हणून ती आली.
हा. काय नखपालीस बीकपालीस लावेल ती काय लग्नाला गेली होती काय कुठे?
हा लग्नाला गेली होती, त्या लग्नावरून तशीच परस्पर आली इकडं.
हा. ती ती तोंड का बरं दाखवी ना?
अहो लाजती ती. ती म्हणे जावायच्या पुढं कसं तोंड दाखवू.
लाजती? असं का?
हा,
या असं आहे का?
म्हणून तोंड दाखवा ना ती.
या जावायच्या पुढं मग आता त्यांच्या घरी गेलो ती तोंड दाखवेल का?
अहो माझ्या बहिणी किती तुम्हाला माहिती आहे ना.
हा.
मग माझ्या आईच्या डोक्यावर पदरच राहतो ना, मग मी पण डोक्यावर पदर घेते ना हो,
बर
म्हणून जावायला तोंड दाखवती नाही.
बरं, जायच्या टायमाला आता मी कधी लागलं ते एखादी साडी घेऊन येतो मावशीला.
हा. नको नको.
नाही?
अहो नको नको, आता सध्या नको आहे तिला. ती आता आली, तिला तुम्ही जा जरासं बाहेर, तिला खायला प्यायला करते, तिला थोडस आराम करू द्या.
नको.
तिचे पाय भरले ना, तिचे पाय बी दाबून देते. जा तुम्ही जरासं फिरून या.
बरं बरं, इथंच आहे मी.
ठके ठके आणि टाकू का बाई खाली?
ओ. हा टाका टाका.
<laughs> रोज असं करायचं.
नाही हो, खरंच चांगलं वाटू राहिलं आता.
हा ते माझं माझं स्वांग आहे ना, ते रे मा डाऊट खातोय, पण ते मा हातात आहे, त्याला इकडे येते माहितीच नाही.
पण जाऊ द्या ना, ती असू द्या या हे असू द्या, पण तुम्ही इथपर्यंत आले साडी घालून, लई गुणाचे दिसू राहिले हो.
हा? माय सारी माय सारी आपण कुठं तरी ना लांब
खरंच ना.
ठगे.
लांब.
औ!
अरे त्या
हा हा, बोला ना.
मावशीच्या हातात मला बांगड्या दिसाना, काही दिसाना, बांगड्या भरून तरी आणतो मी.
राहू द्या हो, मग ते माझे काका वारले ना, त्याच्यामुळे मावशीने सगळं सोडलं.
हा हा. असं का?
हा, काहीच घालत नाही ती, फक्त अंगावर साडी गुंडाळती.
ते मला तिथे शांतवंत करू दे, थोडस जवळ बसू दे.
नको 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 नको, ती तशी मी शांत होईल.
हा ना
तुम्ही लांबूनच बोला. तिला हात कशाला लावता? तिला गडी माणसाचा हात सहन नाही होत.
मला पाहू दे मावशीचं तोंड.
अहो, गडी माणसाचा हात सहन नाही होत तिला.
अरे मावशी कधी मला आता गेलो ना अचानक कुठे स्टँडवर, मला ओळखू येईल का?
येईल येईल, ज्या बाईने असं पदर घेतलं ना ती बाई बरोबर ओळखू येईल.
हं. अहो अच्छा पदर घेणार लय बाहेर राहते.
अहो कशाला, तुम्ही व्हा तिकडे, तुम्हाला काय खायला तरी देते मी.
नाही नाही, आता कुठे आता तिच्या गावात गेल्यावर ती ओळखेल का मला? माझं तोंड नाही पाहिलं.
अहो तिला माहितीये तुम्ही कसे दिसता कसे नाही.
नाही नाही, मला मला तर पाहू दे ना चेहरा तिचा पाहू.
अहो अहो नका ना, अहो नका, हो नका, अहो नका, अहो अहो नका,
मला पाहू दे मावशी, पाहू दे. छ्या, का रे?
या, काय माणूस आहे. आहा.
हा? लाज वाटते का तुला?
साडी घातले लाज.
हा नालायक घेऊन आली का?
काय बाई, या माणूस बाईच्या नादी लागून,
मी तुला बोललो होतो. हा?
अहो नका,
हा?
अरे मारू.
अहो नका, अहो नका,
हम्म.
या बाईच्या नादी लागून काय करतोय माणूस? साडी घालतोय.
का रे तुला?
अहो नका, अहो नका,
तुला मान मी दिसत नाही एवढी.
का रे? ए, अरे
बाईच्या नादी लागून काय करतो?
काय काय?
नालायका, तू हे नाटक करतो का? साडे नेसून आला काय करा?
नाही, साडी नाही.
ही नालायकी, ही नालायकी.
अहो नका, अहो नका.
अहो मी दिसत नाही का तुम्हाला?
मी तुला आता ते भांडण झालं ना आपलं, त्याच्यामुळं.
खरं काय खरं सांगू का?
हा हा,
खरं काय सांगू का? मी काय साडीच्यामुळे नाही नेसतो.
मग
माझ्याकडून एक मोठी गलती झाली.
काय गलती?
मावल्या गाडी खाली ना एक माणूस मी उडावलाय ना, तो मग माझे कपडे ओळखून म्हणून ना मी साडी नेसून बसले घरामध्ये.
हा,
हा, घाबरून आले ते.
मला काय नाही सांगितलं?
घरात घरामध्ये कशाला
हा? हा?
हा
अहो ते घाबरून आले.
साडी घालून?
नाही नाही, तू आहे ना, तू आता तसा नाही
मग सांगू नका घरी बस.
अहो नका, अहो
राहत.
अरे देवा,
नका, अहो नका,
तुला दोन चार खाप काय तुला काय तो काय नाही का काय तू?
लोक मारतील मला लोक लोक मला मारतील.
चल चल.
या बाईच्या नादी लागून.
या तिच्या आईला ही नालायकाची मला माहिती देईल आज उलट्या हाताची पाहून तुझ्या.
अहो मला पोलीस धरून येते, पोलीस.
येऊ द्या, येऊ द्या,
चाल तुला ते
अहो नका, अहो नका, अहो नका, अहो नका, अहो नका, अहो नका.
लाज सोडून दिले या माणसाने, नको केलंय.
तुला काय रे?
ऐका.